दरम्यान बीड परभणी प्रकरणी कारवाई होणारच, विविध पक्षातील राजकीय नेत्यांनी ही माहिती दिली आहे. बीड आणि परभणी या दोन्ही हत्या प्रकरणी कारवाई होईलच अशा पद्धतीची माहिती विविध राजकीय पक्षातल्या नेत्यांनी दिलेली आहे. दोन्ही पक्षां दोन्ही प्रकरणामध्ये विविध शोध यंत्रणा, तपास यंत्रणा, पोलीस यंत्रणा यांच्या माध्यमातून शोध सुरू आहेत. दोन्ही ठिकाणच्या हत्येमागे नेमका मास्टरमाइंड कोण आहे हे शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विविध राजकीय पक्षातल्या नेत्यांनी या संपूर्ण प्रकरणी ही कठोर कारवाई होईलच अशा पद्धतीची माहिती दिली आहे. बीड आणि परभणीतल्या या दोन्ही घटना ह्या जवळपास एकाच वेळेला घडल्या होत्या आणि ह्या दोन्ही प्रकरणी आता राज्यभर असंतोषाची लाट आहे. बीडमधल्या मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या झाली, तर परभणीमध्ये आंबेडकरी अनुयायी असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलिसांनी हत्या केल्याचा आरोप आहे.
फडणवीस यांनी या दोन्ही घटनांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केलेली असतानाच जी कोणी दोषी यामध्ये आहे त्यांना ताबडतोब राज्य शासन पाठी घालणार नाही, त्यांना योग्य तो शिक्षा दिली जाईल अशा प्रकारचं सूतोवाच केलं. संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिले होते आणि त्या पद्धतीनं कारवाई चालू आहे. मला असं वाटतं की ज्या घटना घडलेल्या आहेत त्या अतिशय खेदजनक आहे, मनाला वेदना देणाऱ्या आहे. त्यामुळे अशा घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी आम्ही प्रयत्न करू, परंतु राज्याचं हे महायुतीचं सरकार कुठल्याही गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही एवढं मात्र नक्की.
बीडमध्ये असू द्या की आपल्या तुळजापूरमध्ये असू द्या की कुठल्याही भागामध्ये असू द्या, त्या भागामध्ये कायदेशीर कारवाई करण्यासाठी मुख्यमंत्री सक्षम आहे. येणाऱ्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था जे मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडी सरकारमध्ये बिघडलेली दिसली होती, पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये कायदेशीर कारवाया आणि गुन्हेगारावर वचक ठेवण्यासाठी पूर्ण लगाम लावल्या जाईल अशा प्रकारच्या पूर्ण रणनीती गृहमंत्री आणि मुख्यमंत्री गृहमंत्र्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि मला असे वाटते येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये त्याचे पडसाद उमटतील आणि गुन्हेगारी हे हद्दपार हद्दपार होईल असा मला विश्वास आहे.